अध्यात्म आणि ईश्वरवाद या देशातील लोकांची फार मोठी कमजोरी आहे आणि याच कमजोरीचा फायदा घेण्यासाठी शेकडो बाबा महाराज दररोज आपली व्यूहरचना करत असतात. काल देशाच्या उत्तर प्रदेशमध्ये हाथरस या ठिकाणी झालेल्या सत्संग कार्यक्रमामध्ये अचानक झालेल्या चेंगराचेंगरीत एकशे एकवीसहून अधिक लोकांचे बळी गेलेत, तर शेकडो लोक जखमी आहेत. खरं तर ही सगळी आकडेवारी शासकीय जाहीर केलेली आहे. प्रत्यक्ष जाग्यावर काय झालंय याची आकडेवारी किंवा सत्यता बाहेर येणं अद्याप बाकी आहे. याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. मी हनुमंत भोसले, आपण पाहतात B B C Kaij Live संवाद. मित्रांनो, एकशे एकवीस लोक आणि त्यांचे कुटुंबीय आज प्रचंड दुःखात आहेत. तसा हा मृत्यू फार मोठ्या कारणानं झाला असता तर मानलं असतं, परंतु याचं कारण शोधलं असता या देशातील लोकांची मानसिकता किती आणखी दुर्बल आहे याचा अंदाज येतो. तसंही या देशामध्ये प्राचीन काळापासून अगदी जसजसं सुसंस्कृतपणा आमचा वाढत चाललेला आहे किंवा शिक्षण वाढत चाललेलं आहे, तसतसं अंधश्रद्धेकडं आम्ही अधिकच ओढलं गेलेलो आहोत. जी अध्यात्म हे जीवन जगण्याची एक पद्धती आहे, हरकत नाही, ते आपण पाळलं पाहिजे. ईश्वर हे सुद्धा लोकांनी आपल्या आध्यात्मिक शांतीसाठी मानलेला एक भाग आहे, तो अद्याप कुणाला सिद्ध करता आलेला नाही. ठीक आहे, त्या वादात आपल्याला जायचं नाही आहे, परंतु आज एकशे एकवीस लोकांचे जीव गेलेत याच्यावर मात्र आपल्याला चर्चा करावी लागेल. नमस्कार, मी हनुमंत भोसले, आपण पाहत आहात B B C Kaij Live संवाद. हाथरस या ठिकाणी काल सत्संगाचं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं असं सांगितलं जातं. या ठिकाणी नारायण साकार हरी नामक एक व्यक्ती गेल्या अनेक वर्षापासून जो लोकांच्या हृदयात बसलेला आहे, त्याचा सत्संग किंवा त्याचे एक विचार ऐकण्यासाठी लोक या ठिकाणी आले होते. सांगितलं जातं आहे फक्त ऐंशी हजाराची क्षमता सांगितली होती किंवा परवानगी घेतली होती, मात्र प्रत्यक्षात दीड दोन लाख लोक त्या ठिकाणी आले. खरं तर हे लो एवढे लोक येतात का याची कारणं आहेत. सगळा हा समाज सामान्य समाज आहे. जेव्हा या देशामध्ये बेरोजगारी, गरिबी याच्यातून आपल्या समस्या सोडवण्याचे काही मार्ग मिळत नाहीत, तेव्हा माणूस आपोआपच अध्यात्म आणि ईश्वरवादाकडे वळतो आणि मग त्याला कुठेतरी आशा शोधावी वाटते आणि मग ही आशा शोधत तो कुठंतरी अशा कार्यक्रमात जातो ज्या ठिकाणी कुणीतरी त्याला घेऊन जातं आणि अशी संख्या दिवसेंदिवस प्रचंड वाढत आहे. या देशात इतके बाबा आहेत, इतके महाराज आहेत, त्याची खरं तर आकडेवारी काढली तर आम्हाला चक्कर येऊ शकेल. आणि विशेष म्हणजे या सगळ्या लोकांनी, या लोकांचा प्रभाव एवढा आहे समाजावर की यांनी जर ठरवलं तरी शासनाला सुद्धा आव्हान देऊ शकतात. अशी परिस्थिती यामागेही आपण बघितली आहे काही ठिकाणी. काही बाबा, वादग्रस्त बाबा काही आज जेलमध्ये आहेत, तुरुंगवास भोगत आहेत. तर असंख्य प्रचंड मोठे गुन्हेगार असून सुद्धा शासन आणि समाज त्यांचं काहीच करू शकत नाही, कारण त्यांना लाखो करोडो लोकांचं समर्थन आहे, प्रोटेक्शन आहे, संरक्षण आहे. ही बाब खूप गंभीर आहे देशासाठी. खरं तर अंधश्रद्धा निर्मूलन सारख्या क्षेत्रात आपल्याला माहिती आहे, शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांनी समाजाच्या या वैचारिक बाबीसाठी, अंधश्रद्धा दूर करण्यासाठी आणि समाजानं आपला विवेक वापरावा यासाठी अक्षरशः आपलं बलिदान दिलं. मात्र त्याचा परिणाम फारसा झालेला अद्याप दिसत नाही. मात्र अंधश्रद्धा निर्मूलन ही चळवळ चालू आहे. मात्र ही चळवळ सुरू असताना सुद्धा हे लोक खरं तर खूप डिवोशनल लोक आहेत याच्यात काम करणारे, कारण स्वतः माझा अनुभव आहे. ही चळवळ स्वतःच्या घरचं खाऊन समाजाला अशा शोषणापासून वाचवण्यासाठी लोक प्रयत्न करतात, अशा महाराज भोंदूगिरीपासून. मात्र या चळवळीकडं समाजानं चक्क म्हणजे याच्या विरोधात आपला विचार मांडून या चळवळीला बदनाम करण्याचा प्रयत्न केला आहे. खरं तर ही चळवळ अशा लोकांना प्रतिबंध करणारी एक चळवळ आहे. आज आपण बघतो हाथरस या ठिकाणी कालची दोन दिवस आपल्या सगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सोशल मीडियावर ही बातमी पसरते. एकशे एकवीस लोक. साध्या एखाद्या ठिकाणी एखाद्या कुणा व्यक्तीकडून जर साधी चूक झाली तर त्याच्यावर खटले दाखल होतात. मात्र एकशे एकवीस लोक मृत्युमुखी पडून सुद्धा हाथरस या ठिकाणी जी माहिती मिळते त्यानुसार आणखीन या नारायण साकार हरी नावाच्या व्यक्तीवर कुठलीही आरोपपत्र झालेलं नाही किंवा एफ आय आर त्याच्यावर झाले नाही. एफ आय आर बाकी लोकांवरच झाला आहे जे तिथं होते. याला मात्र आणखीनही शासनानं बाजूला ठेवलं आहे, कारण शासनाला भीती ही आहे की ज्या व्यक्तीचे फॉलोअर्स, अनुयायी दोन लाखाहून अधिक कार्यक्रमाच्या ठिकाणी असू शकतात, तो व्यक्ती राजकीय घडामोडीमध्ये खूप मोठी दखल देऊ शकतो. येणाऱ्या इलेक्शनमध्ये तो कदाचित खालचं वर करू शकतो, सरकार उलथून टाकू शकतो आणि म्हणून कदाचित सरकार अशा बाबांना खूप भीतात किंवा दबून राहतात. त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी त्यांच्याकडं कुठलंही धाडस राहत नाही. आणि म्हणून याही घटनेमध्ये सांगितलं जातं आहे की अद्याप या नारायण साकार हरी, नाव बघा कसं आहे, आणि त्याची पत्नी दोघंही विशेष म्हणजे या प्रवचनात जातात आणि जिथं लाखो करोडो लोक येतात. असं बी सांगितलं जातं की हे लोक खरं तर आपल्या कार्यक्रमामध्ये आम्ही अंधश्रद्धेच्या विरोधात काम करतो असंही आता सांगू लागलेले आहेत, जेणेकरून की लोकांना म्हणजे शासनालाही त्यांच्यावर कारवाई काही करता येणार नाही. आज झालेल्या या हाथरस या ठिकाणी झालेली घटना इतकी दुर्भाग्य आहे की या व्यक्तीनं असं सांगितलं होतं की किंवा त्यांना काही लोकांनी सांगितलं होतं की जर का या महाराजाच्या पायाची धूळ तुम्ही जर नेऊन घरी ज्या समस्या तुमच्या असतील त्या ठिकाणी ठेवली तर तुमच्या समस्या सगळ्या नष्ट होऊ शकतात असं त्यांना सांगण्यात आलं होतं. त्यामुळं हा महाराज अगदी व्ही आय पी पद्धतीनं आपल्या गाड्या, सायरनच्या गाड्या घेऊन तो तर तिथून निघून गेला, पण ही दोन लाखाची भीड त्याच्या पायाची धूळ घेण्यासाठी त्या दिशेनं धावपळ करू लागली आणि हे धावपळ करत असताना झालेल्या चेंगराचेंगरीत एकशे एकवीस लोकांना आपला जीव गमवावा लागला. याच्यात अनेक घरातले कर्ते पुरुष गेलेले आहेत, अनेक घरात आज अंधार आहे. मात्र या एक एकशे एकवीस लोकांच्या मृत्यूनंतर देखील देशात फार मोठी हालचाल झालेली नाही. इतका मृत्यू स्वस्थ झालेला आहे. कारण आता सांगितलं जाईल की लोक स्वतःहून आले होते, अमुक झालं होतं, परंतु लोकांना आणण्यासाठी प्रवर्त कोण करतंय किंवा त्यांना असं कोण सांगतंय याचा शोध मात्र कधीच या देशात घेतला जाणार नाही. एकीकडे आमचे प्र प्रधानमंत्री मंगळावर गेलेल्या यानांचं आणि चंद्रावर सोडलेल्या किंवा इतर क्षेत्रात सोडलेल्या यानांचं कौतुक करतात, शास्त्रज्ञाला शाबासकी द्यायला कमी करत नाहीत. खूप चांगली गोष्ट आहे, आम्हाला अभिमान आहे प्रधानमंत्र्याचा. पण दुसऱ्या बाजूला देश मानसिकतेच्या कोणत्या स्थितीत आहे याचा आमच्या देशाच्या पंतप्रधानांनी जरूर विचार करावा. असा देश ज्या ठिकाणी लाखो नव्हे करोडो, कारण नेहमीच प्रधानमंत्री आमच्या काही करोडोची भाषा करत असतात, इतके करोड लोक तितके करोड लोक, पण आमच्या माहितीप्रमाणे याच्यातले अर्ध्याच्या वर लोक हे वैज्ञानिक दृष्टिकोन नसलेले लोक आहेत. ते कधीही कोणत्याही गोष्टीला बळी पडू शकतात, त्यांना फसवणं सहज शक्य आहे, अशी मानसिकता असलेला हा देश आहे. म्हणून या ठिकाणी या घटनेचं खरं तर करावा तेवढा निषेध आहे आणि त्या लोकाप्रती सहानुभूती द्यावी तेवढी कमी आहे. निषेध याच ठिकाणी यासाठी की एवढ्या मोठ्या ठिकाणी प्रशासनानं काहीच तयारी केली नव्हती आणि तसंही प्रशासन जिथं जिथं आध्यात्मिक कार्यक्रम असतात तिथं प्रशासन आपली नांगी टाकत असतं, तिथं जास्त काही बोलत नाही. विशेष म्हणजे महाराज लोक हे यांच्या ज्या ज्या या लोकांचे जे मानधन आहेत जे दिले जातात यांना, यांच्यावर कुठलाही अंकुश नाही आहे, कुठलाही टॅक्स यांना भरायची गरज नाही आहे, काहीच नाही आहे. बाकी अन्य ठिकाणी अगदी आमच्या गोरगरिबांच्या प्रत्येक गोष्टीवर जी एस टी लावणारे प्रधानमंत्र्यांनी याबद्दल मात्र आणखीन विचार केलेला नाही. जेव्हा की एक क्षेत्र एक एक महाराज करोडो रुपये फक्त काही तासामध्येच कमवतात, इतक्या मोठ्या या डील आहेत, परंतु याच्याकडं, या पैशाकडं या देशाचं अजिबात लक्ष नाही. म्हणून या ठिकाणी सगळ्यात मोठी आमची दुर्दैवाची गोष्ट एकशे एकवीस लोकांचा झालेला मृत्यू आणि आणखी जखमीही तेवढेच आहेत. ते खरं तर आम्ही बरे होत अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो, अशी सदिच्छा व्यक्त करतो की ते किमान राहिलेले लोक व्यवस्थित बरे व्हावेत. मात्र या सगळ्या ठिकाणी असे महाराज किमान महाराष्ट्रातील जनतेला आम्ही आव्हान करतो की ज्या दाभोळकरांनी आपला विवेक वापरण्यासाठी आपल्याला किंवा अंधश्रद्धा निर्मूलनाच्या या क्षेत्रामध्ये समाज शोषणमुक्त करण्यासाठी अंधश्रद्धेच्या क्षेत्रात फायदा घेऊन, अध्यात्माचा फायदा घेऊन, अध्यात्म आणि भोंदूगिरी याचा आड पकडून जे असंख्य सैकडो हजारो बाबा महाराज या महाराष्ट्रात बी आज बी सक्रिय आहेत, त्यांच्याकडून किमान महाराष्ट्रातील लोकांनी फसू नये. आम्ही आव्हान करतो आपल्या मुली, आपल्या सुना किमान साठ वर्षाच्या खालच्या महाराजाकडं पाठवू नका. तसं तर कुणाकडंच पाठवू नका, परंतु किमान साठ वर्षाच्या खालचे महाराज हे अक्षरशः तुमच्या कुटुंबियांच्या खरं तर सुरक्षेचं खूप मोठं म्हणजे हे बनू शकतात, कारण बनू शकतात. म्हणून आपण त्यांच्याकडे पाठवू नका. सगळ्या गोष्टी खरं तर समाजाला माहिती आहेत, उघडपणे घडलेल्या आहेत. असंख्य बाबांनी लैंगिक शोषण करून समाजाला कशाप्रकारे म्हणजे त्यांचं कर्तृत्व दाखवलेलं आहे हे सगळं माहिती आहे. कोणी आर्थिक शोषण करून, कोणी लैंगिक शोषण करून या समाजाला वेळोवेळी फसवलेलं आहे. म्हणून आमची एवढीच विनंती आहे, फुलेशाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात तरी किमान आमच्या महिला फसू नयेत, आमच्या लोकांनी फसू नये. फसण्याची वेगवेगळी कारणं असतात, केवळ महिलाच म्हणून नाही, इतर लोकही मोठ्या संख्येनं फसतात. म्हणून आपण थोडंसं या गोष्टीचं नक्कीच या ठिकाणी या गोष्टीकडं विवेकी नजरेनं पाहून जे काही उत्तर प्रदेशच्या हाथरसमध्ये घडलेलं आहे ते महाराष्ट्रात किमान घडू नये. कारण महाराष्ट्रातसुद्धा असे लोक खूप अशा महाराजांचे, वादग्रस्त महाराजांचे, विशेष म्हणजे हे सगळे महाराज असतात ना, सुरुवातीला हे खूप वादग्रस्त असतात. ह्यांनी अगदी वेगवेगळ्या युक्त्या, वेगवेगळ्या प्रसिद्धी, वेगवेगळ्या काही काही करामती करून ते त्या ठिकाणी पोहोचलेले असतात. लोकांचा विश्वास त्यांनी संपादन केलेला असतो काही काळासाठी. आणि आज सगळी राजनीतीच त्यांचे कदाचित भक्त बनलेली असते. त्यावेळेस आता ते कोणालाच भिण्याच्या पावित्र्यात नसतात. म्हणून अशा लोकांपासून समाजाचं असं जसं हाथरसमध्ये घडलं तसं घटना घडल्यावरच नंतर यावर चर्चा होते, तसे करण्याची वेळ महाराष्ट्रात येऊ नये एवढीच आजच्या निमित्तानं आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.